नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हळद पिकामध्ये अळीचं नियंत्रण असेल, बुरशीचं नियंत्रण असेल आणि जे पहिलं जे खत टाकलेले आहे त्याला कशाप्रकारे मानायचं आहे, आहे सर्व प्रकारची जी आहे एका ड्रिचिंगमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि कशाप्रकारे ते काम करणार आहे, कशाप्रकारे त्याला वापरायचं आहे, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा आणि ही जे ड्रिचिंग होणार आहे ही रासायनिकमध्ये न करता आपण जैविकमध्ये करणार आहे, कारण जैविकमध्ये आपल्या जमिनीमध्ये कमी हानी करतं जैविक आणि आपल्या जे आहे पिकाला जे जास्तीत जास्त फायदा जे मिळवून द्यायचं काम जे आहे हे जैविक उत्पादन करत असतं, जे जैविक प्रोडक्ट जे आहेत ते करत असतात. त्याच्यामुळं होता होस तर तुम्ही जैविक प्रोडक्ट जरूर जरूर वापरा. आणि तुम्ही तुम्हाला या कंपनीची मी कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, फक्त माहितीसाठी मी सांगत आहे आणि मी माझ्या शेतामध्ये वापरत आहे म्हणून तुम्हाला हे सांगत आहे. तर आपला हे एक एकरचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा आपला हळदीचा प्लॉट आहे, एका एकरचा अशा प्रकारची हळद आहे. आणि या हळदीला तुम्हाला सांगू शक सर्वप्रथम सांगतो की याला पहिला खताचा डोस जे आहे आपण दिलेला आहे, याला झालेले आहे सहा दिवस आपण पहिला खताचा डोस दिलेला आहे. तर आता ही जे ड्रिचिंग आहे, जे आपलं पहिल्या खताचं जे हे अपटेक करणं, रुनी रुनीला कंट्रोल करणं, बुरशीला कंट्रोल करणं, हे सर्व काही या जे काही करणार आहेत आणि मुळ्यांची जी वाढ करणं हे सर्व काही या ड्रिचिंगमध्ये होणार आहे. आणि सर्वप्रथम ही ड्रिचिंग करायच्या वेळेस आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं जरुरीचं आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारचा असं ओलावा जे आहे हे जमिनीमध्ये आहे. अशा प्रकारचा ओलावा असेल तरच अशा प्रकारची ड्रिचिंग तुम्ही करायची आहे. कोणतीही ड्रिचिंग असो, तुम्हाला चांगल्या प्रकारचा ओलावा असणं खूप जरुरीचं आहे जमिनीमध्ये. तर जास्त गोष्टी न करता तुम्हाला प्रोडक्ट दाखवतो आणि या कंपनीची मी कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जे आळी जे नियंत्रण करायचं आहे, रुनी ज्याला आपण म्हणतो, याला कमीत कमी एक ते दीड महिना हे कंट्रोल करून ठेवतं. तर त्याच्यासाठी आपल्याला वापरायचं आहे कालीचक्र. अशा प्रकारचं एक कालीचक्र आहे. एका एकरासाठी आपल्याला एक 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 लिटर वापरायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कंटेंट जे आहेत ते इथं दिसत आहेत. अशा प्रकारचं एक कालीचक्र आहे, चांगल्या क्वा क्वालिटीचं आणि याच्यात काउंटसुद्धा चांगला आहे. तर याला तुम्हाला एक लिटर वापरायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला वापरायचं आहे एन पी के कन्सो. एन पी के क बायो एन पी के हे काहासाठी वापरायचं आहे, आपले जे फिक्स झालेले खतं आहेत त्याला अपटेक करण्यासाठी आपल्याला एन पी के वापरायचं आहे बॅक्टेरिया फॉर्ममध्ये. याचासुद्धा वापर तुम्हाला करायचा आहे, याने तुम्हाला एक नंबर रिझल्ट पाहायला मिळतात. तर याचा एक लिटर तुम्हाला एका एकरासाठी वापर करायचा आहे आणि त्याच्यासोबत आपण टाकणार आहोत मायकोरायझा. हे सुद्धा I P एलचाच आहे. अशा प्रकारचा हा मायकोरायझा आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये मा मायकोरायझा आहे, एक लाख बीजाणू प्र याच्यामध्ये असतात. यालासुद्धा वापरायचा आहे तुम्हाला शंभर ग्राम प्रति एका एकरासाठी आपल्याला वापरायचा आहे. आणि याच्यामुळे सुद्धा झिंक झालं, सल्फर झालं, याचा अपटेक चांगल्या प्रकारे होतं, मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होतं आणि पीक जे आहे रोगाला बळी पडत नाही. हे सर्व काही कामं हे मायक्रोरायझा करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला मायक्रोरायझासुद्धा शंभर ग्राम एका एकरासाठी वापरायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण वापरणार आहोत ट्रायकोडर्मा. हे सुद्धा बघू शकता तुम्ही ट्रायकोडर्मा अशा प्रकारे याच्यामध्ये पाच टक्के ट्रायकोडर्मा आहे, दोन दहाचा काउंट याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा आहे. हे सुद्धा I P एलचंच आहे. मी कोणतीही जाहिरात करत नाही. तुम्हाला दुसरे सुद्धा प्रोडक्ट जर भेटले ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ज जसं झालं ब संजीवनीचे झाले वगैरे, नाहीतर मग तुम्ही दुसरेसुद्धा प्रोडक्ट वापरू शकता. फक्त त्याच्यामध्ये काउंट चांगला असणं खूप जरुरीचं आहे. हे ट्रायकोडर्मा तुम्हाला माहीतच आहे, हे बुरशीचा नाळनाट करण्याचं काम जे आहे ट्रायकोडर्मा करतो. आणि याच्यासोबत तुम्ही सुडोमोनससुद्धा घेऊ शकता, पण मी घेतलं नाही. तुम्ही सुडोमोनससुद्धा घेऊ शकता. आणि हे जे वापरायचं आहे तुम्हाला एक किलो एका एकरासाठी वापरायचं आहे ट्रायकोडर्मा. अशा प्रकारचं हे आहे. आणि याला वापरायचं कशा प्रकारे, तर आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे दोन किलो, तर तो अशा प्रकारचा असणं खूप जरुरीचं आहे. हे तुम्ही बघू शकता, हे तुरंत पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर असं नुसतं तुम्ही पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर विरघळतो. तर अशा प्रकारचा तुम्हाला काळा गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला पंचेचाळीस रुपये प्रति किलो मिळून जातो आणि हे तुम्हाला दोन किलो घ्यायचं आहे. आणि आता हे तुम्ही बघू शकता मागं आपल्या हे जे आहे ड्रम आहे, हा तीनशे लिटरचा ड्रम आहे. याच्यामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या तळ्यामधलचं साफ पाणी होता असतो घ्यायचं आहे तुम्हाला. आणि याच्यामध्ये आपल्याला हे सर्व प्रोडक्ट जे आहेत हे टाकायचे आहेत, हलवायचे आहेत आणि एक रात्रभर ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे. तुम्हाला एक नंबर रिझल्ट पाहायला मिळतं. त्याच्यामुळं तुम्हाला हुमणीवर कंट्रोल, बुरशीवर कंट्रोल आणि पिकाची जी वाढ आहे खूप चांगल्या प्रकारे, हिरवेगार पानं, पानाची साईज होणं, खोडाचं साईज होणं, हे सर्व प्रकारची कामं जी आहे हे औषध करणार आहे. तर ते हे तुम्ही नक्की वापरून पहा. तुम्ही एकदा हे औषधं नक्की वापरून टाक पहा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पाहायला मिळतात आणि अशा प्रकारे वापरून पहा. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि तुमच्या मित्राला, हळदीवाल्या मित्राला शेअर जरूर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.